नमस्कार मित्रांनो, मी चालले आमच्या वाड्याकडे. आमच्या केलींवरती केली पसवल्यात, आता ते बघते मी त्याच्यावरती कोके भाजी करण्यासारखे झालेत का, चला बघूया. ही बघा, ही आमची आहे बाउंड्री आणि आतमध्ये ना बाउंड्रीच्या किनारीलाच आमची केलीची झाडं लावलेली आहेत. ही बघा, है ना, हिचा तर केलीचा कोका काढला आम्ही आणि दिला आमच्या वाडीतल्या बाईला करायला. तर मला भरपूर कमेंट आले, काकी तुम्ही पण कोक्याची भाजी करा, म्हणून म्हटलं चला करूया. आता हे बघा, हे केल आमच्या आतमध्ये आहे परसवाच्या आत, पण ती पसवले बाहेरच्या बाजूला, आतमधून काढायला जमत नाही. पण हे कोका आतासा म्हणजे आतासा ती पसवली केल, हे बघा आहे ना, म्हणून साठी हा काढू शकत नाही मी भाजीसाठी. दुसरीकडे बघते. ही बघा, इथे पण एक केल पसवली आहे आणि ही 2 महिने झाले पसवून आणि हिचा कोका आता काढू शकतो, कारण का केलीपासून कोका किती लांब आहे तो बघा. म्हणजे आता याच्यात केली काय येणार नाही ह्या कोक्यातून, म्हणजे हा कोका मी काढू शकते. दुसरा पण एक आहे तिथे, तुम्हाला जवळून दाखवते मी, थांबा. हा बघा, आहे ना, इथे सुद्धा एक पसवले, पण हे पण कोका मी काढू शकत नाही. का सांगू, हे बघा तुम्हाला दिसत असेल, कोक्याचं एक पान फुललं आहे आणि त्यातमध्ये ना केळी आहेत, म्हणजे यातून अजून केळी येणार, मग कशाला काढायचा ना उगाच. एक काय आम्हाला दोघांना बस झाला. आता यांना मी सांगते, हा एक तेवढा मला काढून द्या. यांना मी सोबत घेऊन आले. हे बघा उभेच आहेत तिथे, बघतात आहेत कुठला काढायचा आणि कुठला नाही तो. ओ मला होय, आपल्याला एक बस होईल, तेवढा एक काढा. हा बघा, हा आमचा वाडा. मी तुम्हाला म्हटलं ना मी वाड्याकडे चालली आहे करून, म्हणूनसाठी मी इकडे वाड्याच्या बाजूला आले, म्हणजे इकडनं ते काढायला जमेल त्यांना. हे बघा, आतून जमत नाही, तर याच्यावर बाउंड्रीवरती उभे राहून कोका काढतील. ओ तुम्हाला बाउंड्रीवर चढायची गरज नाही, इथून बघा हाताला लागतोय काय तो. हा हाताजवळ येतोय ना, हा मग काढा. हे बघा, जवळच आहे, हे बघा, है ना. हे बघा, बघू, हां, बस झाली आम्हाला याची भाजी, आहे की नाही. मी दुसऱ्यांना देते तर मला खूप कमेंट आले, काकी तुम्ही पण भाजी करा. आता मी माझ्या पद्धतीने भाजी करते, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला कशी वाटते ती माझी भाजी ती सांगा. आणि त्याच्यात काय असं म्हणजे चूक असेल तर मला सांगा, काकी असं नाही असं करायचं करून. चला बस झाला, तो नका काढूया, त्याच्यातून केळी येतात आहेत ना अजून.
हा.
हां, आज घेऊया आपण. चला, सुकलेली पानं आहेत ना ती सर्व काढतात आहेत, कशाला उगाच घाण ना. हे बघा आता किती केली पसवले ते, तिथे एक पसवली आहे केल आणि ही एक पसवले, आणखीन पण दाखवते तुम्हाला मी. हे इथं एक पसवली आहे, 3 झाल्या, आणखीन दाखवते. हिचा तर कोका काढला होता मी ह्या केलीचं, आणि दुसरी एक आहे केल, त्या 2 केलीचे मी कोके काढून दिलं होतं वाडीतले एका बाईला, म्हटलं कर बाय भाजी. हे बघा ही एकदम कंप्लीट तयार झाली, काढू आम्ही 8 दिवसांनी. आता पाऊस असल्यामुळे माकडचं काय इकडे पायरव नाही म्हणून केली राहिलेत आणि आम्ही गोणीसुद्धा बांधलेली नाही. आणखी दुसरी पसवलेली दाखवते, तिचा पण आम्ही कोका काढलाय. ही बघा है ना, केलीचे सुकलेली पानांच्या मधोमध आहे ते. आता मी बाउंड्रीच्या बाहेर आहे म्हणून ते दिसत नाही आहे. ही पण तयार झालेली आहे. 5 का 6, 5, हां 5 पसवल्यात. तुम्ही काय म्हणता याला, कोका म्हणता की केलफूल म्हणता? आम्ही तर कोकाच म्हणतो, केलफूल पण म्हणतात, पण अचानक तोंडामध्ये ना लगेच येत नाही ते नाव, कोकाच नाव येतं. केलफुलाची भाजी करण्यासाठी मी घेतले साहित्य: मीठ, किचन किंग मसाला, लाल तिखट, जिरं, हळद, हे घेतल्या कांदा लसूणची चटणी आणि गरम मसाला, लसूणच्या पाकळ्या घेतल्या सोलून, कांदे पण मी सोलून घेतलेत, 2 टमाटर धुवून घेतलेत, कोथिंबीर पण धुवून घेतले आणि हिंग. आता मी रेसिपीला सुरुवात करते. अगोदर मी ना कोका साफ करून भाजी कापून कोमट पाण्यामध्ये टाकते 10 मिनिटासाठी, म्हणजे ना कोक्याचा सर्व चीक निघून जाईल.
हे बघा, है ना, अशा प्रकारे हे सर्व ना केलफुलाचे हे दाते जे आहेत, हे फुलं हे सर्व काढून घ्यायची. तुम्हाला माहीत आहे का, हे जे केलीचे जे दाते आहेत हे खूप औषधी आहेत. लहान मुलांना जेव्हा दात येतात ना तेव्हा त्यांना असं म्हणजे उलट्या वगैरे होतात, तर हे केलीचे दाते जे असतात ना ते सुकवून ते असं सानेवरती किंवा असं जे बालगुट्टी उगलतात त्या दगडावरती उगलून लहान बाळांना पाजायचं, लगेच त्यांचे उलट्या थांबतात. कोका पूर्ण मी सोलून घेतलाय. आता हा आतमधला जो गर आहे हा एकदम कोवळा आहे, ह्याला बारीक बारीक छोटे छोटे बारीक म्हणजे जसं आपण कांदा कापतो तसं बारीक बारीक चिरून घ्यायचं. आणि हे जे दाते आहेत केलफुलाचे त्याच्यामधलं ना हे दोर असे काढून घ्यायचे. हे बघा, मधले दाखवते तुम्हाला, हे बघा, हे असे हे काढून घ्यायचे सर्व. हे बघा, कारण का हे शिजत नाहीत, एकदम तंगूससारखे असतात. हे बघा, तुटणार सुद्धा नाही ते. हे बघा, हे सर्व काढून घ्यायचे. हे बघा, आता हे सर्व मी काढून घेते आणि बारीक चिरून घेते आणि कोमट पाण्यामध्ये टाकते 10 मिनिटासाठी. आणि कांदे, टमाटर, कोथिंबीर हे सर्व मी आता जे आहे साहित्य सगळं कापून घेते आणि मग रेसिपीला सुरुवात करते. पाणी मी गॅसवरती कोमट गरम करायला ठेवलं आहे. हे बघा, आता मी हे सर्व कापून घेते दाते वगैरे. जो गर होता ते मी बारीक चिरून घेतलाय, कापून घेतलाय मी. आता हे जे दाते आहेत ना हे मी बारीक बारीक कापून घेते. हे बघा, हे बारीक बारीक कापून घ्यायचे. पाण्याला उकळ आली आहे, मी गॅस करते बंद. आता या पाण्यामध्ये ना हे सर्व मी हे जो आतला गर कापला होता ते टाकून घेते. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हे बघा कसं ना चिकट.
हे पण टाकून घेते दाते पण. हे बघा माझ्या हाताला सर्व चिकटतात आहे ना, खूप चीक असतं, म्हणून साठी गरम पाण्यात टाकलं ना का ते चीक निघून जाईल. थंड पाण्यात पण टाकू शकता तुम्ही, एक दिवस रात्रभर पण तुम्ही ठेवू शकता, आपल्याला वाटेल तसं करायचं. हे बघा आय हात भाजतोय. आता हे मी 10 मिनटं ठेवते. हे 10 मिनटं सगळं चीक निघून जायपर्यंत मी काय करते, कांदा वगैरे तेलामध्ये जरा परतायला ठेवते, होय की नाही, म्हणजे हे पण होईल आणि कांदा पण जरा लालसर होईल. हे जरा 10 मिनटं झाले ना की माझ्याकडे छोटी चाळण आहे, तुम्हाला ठाऊक आहे, त्याच्यामध्ये सर्व ओतून घेईन मी, म्हणजे पाणी सगळं निघून जाईल. याच्यात पण पाणी टाकायचं नाही, नुसतं ना वाफेवरतीच करायचं. कढई मी तापायला ठेवली आहे आणि तेल पण टाकलं त्यात. हे तोपर्यंत जरा चांगलं होऊ दे व्यवस्थित, चीक निघून जाऊ दे. झालंय जरा सडसडीत. त्यात टाकते मी कांदा. कांद्याचा रंग जरा बदललाय. आता टाकते मी यात मिरची. तिखट आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आता टाकते मी टमाटर. जरा टमाटर चांगलं जरा शिजू दे तेलामध्ये, तोपर्यंत मी काय करते, हे जे आहे ना हे काढते चाळणीमध्ये, चीक निघालंय त्याचं, चाळणमध्ये काढते, म्हणजे तोपर्यंत जरा पाणी निथलेल नाही टमाटर चांगलं शिजेपर्यंत. आणि गॅस पण मंद ठेवते, म्हणजे करपायला नको. जेवण करताना ही जरा सावधगिरी बाळगावी लागते, काय करपेल का, होय की नाही. <laughs> गॅस जरा मी फास्ट केलाय आणि हे सुद्धा मी धुवून घेतलंय. बघा पाणी पूर्ण निथळून गेलं याचं. आणि हे बघा एकदम सडसडीत झालं, हे बघा, है ना. म्हणजे जसं अगोदर चीक होता तसं नाही, म्हणजे पूर्ण तर निघून जाणार नाही, थोडं थोडं राहणारच, पण सडसडीत झालं आहे बघा. टमाटर पण शिजले गेले. आता मी टाकते हिंग. सर्व मसाले मी एक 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 करून एक जीव करून घेते, त्याच्यामध्ये टाकते मी.
तो गॅस मंद करते. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, अशा प्रकारे ना हे सर्व मसाले मी एकजीव करून घेतलेत. हे बघा. आणि तुम्हाला एक सांगू का, कांदा लालसर होईपर्यंत मी केलफूल जे पाण्यात टाकले होते गरम पाण्यात, ते धुण्याच्या नादामध्ये मी जिरं टाकायला विसरली. म्हणून मी काय केलं बघा, असं होतं कधी कधी. तर मग मी काय केलं, वेगळा तडका तयार केला. हे बघा जिऱ्याचं, आता ते टाकते मी यात. हे बघा, असं होतं कधी कधी घाई गडबडीमध्ये, तर काय काळजी करण्याची गरज नाही, आपण नंतरला पण तडका टाकू शकतो. आता मी हे सर्व एकजीव करून घेते. हे बघा, हा तडका जिऱ्याचा लावल्याबरोबर हा सुगंध पण काय भारी आलाय बघा. आता मी सोडते हे धुतलेले केल फुलाची भाजी चिरलेली. हे बघा, कापल्यावरती रंग बघा कसा तिचा झाला, कालसर जरा झाला आहे ना. मीठ तुम्ही चेक करत जावा, अगोदर कमीच टाकायचं, जास्त नको होऊ दे, होय की नाही. आता मी याला झाकण मारून ठेवते. पाणी एक थेंब पण लावायचं नाही, ना तर आणखीन चिकट होणार ते. तर होऊ दे जरा 10 मिनटं. आता बघते मी भाजी कशी काय झाली आहे ती. हा वाफेचं पाणी बघा, असे जे वाफेवरचं आपण काय पण भाजी बनवतो ना, त्याच्यासाठी जाडसर असं भांडं घ्यायचं, कढई म्हणा पातेली म्हणा. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये असं हे सांगतच असते. हे बघा, जरा जरा चिकट चिकट झाली ना, तसं भेंड्याची भाजी कशी होते तशी. बघा, तुम्हाला एक सांगू का, अशी जे वाफेवरती आपण भाजी करतो ना, त्यामध्ये कांदा लसूण आणि टमाटे याचं 3चं प्रमाण जरा जास्त ठेवलात ना, आ हा भाजी एक नंबर खरंच. लसूण जिऱ्याचं पण काय सुगंध येते मस्त. आता मी याच्यात टाकते किसलेला ओला नारळ. जेवढी आपली भाजी आहे त्याप्रमाणे आपण आपलं साहित्य वाढवायचं, कमी जास्त करायचं. पण त्यापेक्षा जरा कांदा टमाटर आणि लसूण एक नंबर. आता जरा मी ठेवते पुन्हा झाकून. मीठ वगैरे एकदम व्यवस्थित आहे, चेक केलं मी.
बघते जरा आता थोड्या वेळाने काय झालं ते. हा एकदम मस्त, काय सुगंध येतोय. मी पहिल्याच वेळी ही भाजी बनवते. आता आम्ही बघतोय कशी होते ती, कारण का यांना आवडते भाजी. मला म्हणाले मस्त कर झणझणीत. <laughs> झाले एकदम व्यवस्थित परफेक्ट. तुम्ही कशा कोणत्या पद्धतीने करता नक्की मला सांगा. आता मी हे वरती कोथिंबीर सर्व करते. जेवण करायला काय बाई माणसाला सांगायला नको, बरोबर ना? ती बरोबर बाई आपली घरातली गृहिणी असते, ती बरोबर व्यवस्थित आपल्या पद्धतीने सर्वांना जेवण मस्त व्यवस्थित करून घालते, होय ना मित्रांनो? आता मी गॅस बंद करते. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. हा हा, एक नंबर सुगंध तर एवढा भारी येतोय ना, काय सांगू. केल फुलाची भाजी आपली तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी आणि ही कोकणातली केल फुलाची थाली आहे की नाही सुंदर? परसवात पसवलेली आहे केलीच्या केल फुलाची भाजी. ही रेसिपी मी माझ्या पद्धतीने केली आहे, ती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर माझ्या नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये आपल्या कोकणाच्या. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.